गणेश भक्तांना आपल्या हक्काच्या I love You Kokan या यूट्यूब चॅनलवरती हा संपूर्ण कार्यक्रम लाईव्ह आहे, आपण बघू शकता. जर कोण सबस्क्राईब नसेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कोकणामधील आपले पारंपरिक सण कसे जोपासले जातात याची माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. आमच्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करून, लाईक करून आपल्या कोकणाचं नाव कुठेतरी आपला हा मराठी मुलगा, आपल्या हक्काचा मुलगा आपल्या समोर येतोय, त्याला सहकार्य करता. रात सरली, पहाट झाली, कोंबडा आरवला. रात सरली, सूर्य उगवला, कोंबडा आरवला. कोंबडा आरवला, गवळणी निघाल्या बाजाराला. कोंबडा आरवला, गवळणी निघाल्या बाजाराला.
रात सरली, सूर्य उगवला, कोंबडा आरवला. कोंबडा आरवला, गवळणी निघाल्या बाजाराला. कोंबडा आरवला, गवळणी निघाल्या बाजाराला.
रात सरली, सूर्य उगवला, कोंबडा आरवला. कोंबडा आरवला, गवळणी निघाल्या बाजाराला. कोंबडा आरवला, गवळणी निघाल्या बाजाराला.
रात सरली, सूर्य उगवला, कोंबडा आरवला. कोंबडा आरवला, गवळणी निघाल्या बाजाराला. कोंबडा आरवला, गवळणी निघाल्या बाजाराला.
जरीची साडी, ठिपक्यांची चोळी, नाकात नथनी गो, गवळण निघाली धोक्यात गो.
गवळण निघाली धोक्यात गो, गवळण निघाली धोक्यात गो.
जरीची साडी, ठिपक्यांची चोळी, नाकात नथनी गो, गवळण निघाली धोक्यात गो.
गवळण निघाली धोक्यात गो, गवळण निघाली धोक्यात गो.
आजूबाजूला तांबड पिकलं, दिवस उगवला, दिवस उगवला, गवळणी निघाल्या बाजाराला. दिवस उगवला, गवळणी निघाल्या बाजाराला.
रात सरली, सूर्य उगवला, कोंबडा आरवला.
रवला गवळणी निघाला बाजाराला. कोंबडा रवला गवळणी निघाला बाजाराला.
उशीर झाला बाजाराला, दिवस माथ्यावरी आला बाई, दिवस माथ्यावरी
आला बाई दिवस माथ्यावरी, आला बाई दिवस माथ्यावरी.
हो हो उशीर झाला बाजाराला, दिवस माथ्यावरी आला बाई, दिवस माथ्यावरी
आला बाई दिवस माथ्यावरी, आला बाई दिवस माथ्यावरी.
चल गा भर भर काना येईल आडवील वाटेला, आडवील वाटेला नि फोडील दह्याच्या माठाला, आडवील वाटेला नि फोडील दह्याच्या माठाला.
सूर्य उगवला कोंबडा रवला, कोंबडा रवला गवळणी निघाला बाजाराला. कोंबडा रवला गवळणी निघाला बाजाराला.
अरे शाबास, क्या बात है, वा रे वा. ओ सुसाट वारा पाऊस धारा, सुटला भारी पिसाट, थकल्या चालाया होईना वाट,
थकल्या चालायला होईना वाट, थकल्या चालायला होईना वाट.
ओ सुसाट वारा पाऊस धारा, सुटला भारी पिसाट, थकल्या चालाया होईना वाट,
वाकल्या चालायला होईना वाट, वाकल्या चालायला होईना वाट.
ओ आटपून बाजार निघाला मेळा गोकुळच्या घराला, गोकुळच्या घराला गवळण निघाला बाजाराला, गोकुळच्या घराला गवळण निघाला बाजाराला.
सूर्य उगवला कोंबडा रवला, कोंबडा रवला गवळणी निघाला बाजाराला. कोंबडा रवला गवळणी निघाला बाजाराला.
रात करली सूर्य उगवला, कोंबडा रवला, कोंबडा रवला, गवळणी निघाल्या बाजाराला, कोंबडा रवला, गवळणी निघाल्या बाजाराला.
रात सरली सूर्य उगवला, कोंबडा रवला, कोंबडा रवला, गवळणी निघाल्या बाजाराला, कोंबडा रवला, गवळणी निघाल्या बाजाराला.
क्या बात है, अरे वा.
बोल गणपती गजानन.
मित्रांनो, बघितलात, खूप छान असा ठोंबरेवाडीचा आहे आमचं महापुरुष नाच मंडळ आपल्यासमोर हे आज सादरीकरण झालं. खूप धमाल येते या गणपतीमध्ये. असेच वेगवेगळ्या सगळे आपल्या याच्यामध्ये जे सण आहेत, मराठी सण आहेत, ते सण मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या चॅनलला असंच भरभरून प्रेम द्या. आपल्या सर्व जे मराठी सण आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा जो छोटासा प्रयत्न आहे, त्या प्रयत्नाला यश येऊ दे अशी मी सगळ्यांसमोर मनोगत व्यक्त करतोय. धन्यवाद.
मंडळी, काकांच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.